नमस्कार मित्रांनो, आफ्टर मॅरेज एक प्रेमकथा भाग एकशे एकोणीसमध्ये आपण पाहणार आहे.
तेवढ्यात तन्वीच्या मैत्रिणी आल्या. ए हाय काजल, प्रिया, मी तर तुम्हाला काहीच सांगितले नव्हते मग? तन्वी चकित होऊन म्हणाली. अगं तुझ्या वहिनीने कॉल केला होता आम्हाला. तिच्या मैत्रिणी म्हणाल्या. काय खरंच? तन्वी चकित होऊन, यार ग्रेट आहे माझी वहिनी. नंतर तन्वी आणि तिच्या मैत्रिणी गप्पा मारत होते बसल्या. नील पण तेथेच बाजूला बसला होता. तो त्याच्या कुटुंबातील व्यक्तींचे एकमेकांवर असलेले प्रेम पाहून भारावून गेला होता. तेवढ्यात दादासाहेब त्याच्याजवळ येऊन बसले. त्यांनी त्याच्या सोबत बोलता बोलता तो काय करतो, घरी कोण कोण असतं हे जाणून घेतले. दादासाहेबांना त्याच्यासोबत गप्पा मारून बरं वाटलं. पण नील मात्र त्याच्या अशा चौकशी करण्याने गोंधळून गेला होता. त्याच्याशी बोलता बोलता उगाच त्याला अवघडल्यापण जाणवत होतं. थोड्या वेळाने दादासाहेब त्याची अवस्था पाहून तेथून दुसरीकडे गेले. त्याने मात्र एक सुस्कारा टाकत सुटकेचा निश्वास टाकला. हाय रोहित सर. ध्रुवाने आवाज दिला तसा रोहित आपल्या विचारांच्या तंद्रीतून बाहेर आला. अरे हाय ध्रुवा, आलीस तू? रोहित स्वतःला सावरत म्हणाला. योगिता कुठे आहे? मी तिला शोधत होते. ध्रुवा आजूबाजूला पाहत म्हणाले. अरे आत्ताच तर येथे होते दोघे पण कुठे गेले? रोहित पाठीमागे पाहत चकित होऊन म्हणाला. बरं तू ये इकडे बस, वहिनी येतील थोड्या वेळात. रोहितने योगिताच्या आईवडिलांचं स्वागत केलं आणि त्यांना बसायला सांगितले. तेथेच आत्या सविता काकू बसल्या होत्या. योगिताची आई त्यांच्यासोबत गप्पा मारत बसली. त्यांची नजर योगिताला शोधत होती पण ती काही तिकडे दिसत नव्हती. इकडे प्रवीण योगिताच्या हाताला पकडून तिला आत घेऊन आला. प्रवीण अरे बाहेर सगळे आहेत आणि तुझं काय चालू आहे हे? ती त्याला थांबवत म्हणाली. श्श, आता मला काही ऐकायचे नाही. एकतर दिवसभर मला एकट्याला टाकून गेली होतीस. तो तिच्या कमरेत हात घालून तिला जवळ घेत म्हणाला. तसे तिच्या अंगावर रोमांच उभे राहिले. प्रवीण अरे ते बाहेर एवढे सगळे लोक आहेत, त्यांना काय वाटेल? त्याने तिच्या ओठावर बोट ठेवले तसं तिच्या डोळ्यात पाहत गालावर अलगद कानामागे घेत, योगी. तसे तिने श्वास रोखून डोळे गच्च मिटून घेतले. तसं त्याने तिला अजून जवळ खेचून घेतले. त्याचे श्वास तिला तिच्या चेहऱ्यावर जाणवत होते. तो तिचा चेहरा नजरेसमोर घेऊन न्याहाळत होता. तशी तिने हळूच पापण्यांची उघडझाप केली तसा त्याच्या काळजाचा ठोका चुकला. तो तिच्या चेहऱ्यावरची केसांची बट कानामागे सारत हळूच तिच्या गालावर किस केले तशी ती शहारली. तो तिच्या नाकावर नाक घासत होता. क्षणभर ती त्याच्या पण सोबत हरवून गेली होती. तो तिच्या ओठावर ओठ टेकवणार एवढ्यात सायली आत आली. सॉरी सॉरी म्हणत ती पटकन पाठमोरी वळत बाहेर निघून गेली. पण त्याच्या मूडची मात्र वाट लागली. शीट यार, ही का सारखी मध्ये कडमडते? प्रवीण वैतागून, बरं चल आता बाहेर. योगिता आवंढा गिळत त्याच्या डोळ्यात पाहत म्हणाली.
तू हो पुढे, मी केक घेऊन येतो. प्रवीण म्हणाला. बाहेर श्रीधररावांना आणि सुमित्रांना सगळे शुभेच्छा देत होते. दोघे पण हसून सगळ्यांचे आभार मानत होते. तेवढ्यात प्रवीण केक घेऊन आला. त्याने दोघांना पण स्टेजवर बोलावलं. श्रीधररावांनी सुमित्रांच्या पुढे हात धरला तसा सुमित्रांनी त्यांच्या हातात हात दिला. दोघे एकमेकांच्या हातात हात घालून स्टेजवरच्या दिशेने चालत येत होते. योगिता तन्वीला घेऊन स्टेजवर आली. तिला सगळ्यांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या होत्या. ती आज भारावून गेली होती. आज ती खूपच स्पेशल फील करत होती. Happy anniversary mom dad. Praveen आईबाबांना दोघांना हात पसरून मिठीत घेत म्हणाला. योगिताने पण त्या दोघांना विश केले. Thank you बेटा. दोघे त्यांच्या डोक्यावर हात फिरवत म्हणाले. Thank you योगी बेटा. हॅपी बर्थडे तनू बेटा. श्रीधरराव आणि सुमित्रांनी तन्वीला विश करून तिला गिफ्ट बॉक्स दिला. हॅपी बर्थडे बेटा. तन्वीला आईबाबांनी जवळ घेत विश केले. तिने आईबाबांना वाकून नमस्कार केला. श्रीधररावांनी आणि सुमित्रांनी पण दादासाहेबांना वाकून नमस्कार केला. त्यांनी दोघांना पण आशीर्वाद दिले. घरचे सगळे स्टेजवर होते. सगळ्यांनी त्यांना तिघांना शुभेच्छा देऊन गिफ्ट दिले. तन्वी आईबाबांना काकूंना वाकून नमस्कार केला. आधी तन्वीने बर्थडे केक कटिंग केला. तिने सगळ्यांना केक भरवला. चला आता मॉम डॅड तुम्ही दोघे केक कटिंग करून घ्या. प्रवीण आईबाबांच्या हाताला पकडून केक ठेवलेल्या टेबलजवळ घेऊन आला. त्या दोघांनी मिळून केक कटिंग केला. श्रीधररावांनी सुमित्रांना केक भरवला. त्यानंतर दोघांनी मिळून प्रवीणला केक भरवला. दोघांना पण सगळे अॅनिव्हर्सरीच्या शुभेच्छा देत होते. ते तिघे पण आज भारावून गेले होते. तन्वी, तिच्या मैत्रिणी, ध्रुवा, नील, रोहित सगळे मस्ती करत होते. तन्वीचा चेहरा त्या सगळ्यांनी पूर्ण केकनं भरवला होता.
सगळे म्युझिक चालू करून डान्स करत होते. सुमित्रा त्यांच्या मैत्रिणीसोबत बोलत उभ्या होत्या. श्रीधरराव पण त्यांच्या मित्रांसोबत गप्पा मारत होते. तेवढ्यात तन्वी सुमित्राच्या जवळ येत, काकू चल ना, आम्हाला तुमच्या दोघांचा डान्स पाहायचा आहे. तनू अगं मी कधी डान्स केलेला पाहिलाय का? जा तुम्ही करा डान्स, आम्ही बघतो तुमचा डान्स. स्टेजवर Rohit, Dhruva, Praveen, Yogita, Tejas, Sayali couple dance करत होते. सगळेच त्यांचा डान्स पाहत होते. श्रीधरराव चे मित्र त्यांचा निरोप घेऊन निघत होते. सुमित्राच्या मैत्रिणी पण त्यांचा निरोप घेऊन जायला निघाल्या. हळूहळू सगळे गेस्ट निघून गेले. आता योगिताचे आई बाबा, नील आणि ध्रुवा एवढेच होते. घरचे सगळे एकमेकांसोबत बोलत बसले होते. इकडे हे सगळे पण आता डान्स करून थकले होते. ध्रुवा, रोहित, तन्वी, नील आणि प्रवीण एका बाजूला एकमेकांची चेष्टा मस्करी करत बसले होते. रोहितला पण समजलं होतं नील तन्वीसाठी सारखा इकडे येतो. त्यामुळे तो ध्रुवाच्या बाबतीत निश्चिंत झाला होता.
पण त्याला अजूनही मनातल्या फिलिंग्ज तिच्यासमोर एक्सप्लेन करायला जमलं नव्हतं. योगिता आईबाबांच्या जवळ येऊन थोडावेळ त्यांच्याशी गप्पा मारत बसली. योगी आम्ही निघतो आता. तिची आई थोड्यावेळाने म्हणाली. आई अगं आजच्या दिवस राहा ना. योगिता म्हणाली. योगी अगं मी इकडे राहिले तर तुझ्या बाबांच्या जेवणाचे वांदे होईल ना. मोहिते काकू देतील का एक दिवस जेवण बनवून? योगिता म्हणाली. त्यांचं माझ्यावर नीलची जबाबदारी टाकून नीताकडे पुण्याला गेल्यात. योगिताची आई म्हणाली. बरं मग नील निघाल्याशिवाय तरी तू कशी जाणार? योगिता म्हणाली. तेवढ्यात प्रवीणला काय आठवलं तो पटकन उठून सुमित्राजवळ आला. मम्मा. त्याने सुमित्राला आवाज दिला. काय रे? त्या त्याच्याकडे पाहत म्हणाल्या. मम्मा तू पाठीमागे एकदा तुमच्या अॅनिव्हर्सरीला गाणं गायलं होतं. ते गाणं आज पण म्हण ना. प्रवीण त्यांचा हात हातात घेत म्हणाला. प्रणू अरे त्याला किती दिवस झाले. मला तर आता ते गाणं नीट आठवत पण नाही. सुमित्रा कन्फ्यूज होऊन म्हणाल्या. पण मला आठवतंय ना ते गाणं. तू चुकशील तिथे मी तुला तुझ्यासोबत गातो. मम्मा मला आज ते गीत ऐकायचं आहे. प्लीज मम्मा. तो प्रेमाने तो प्रेमाने म्हणाला. खरंच सुमित्रा छान गातेस. म्हणा ना तो म्हणतो तर. श्रीधरराव आणि दादासाहेब प्रवीणच्या बोलण्याला दुजोरा देत म्हणाले. हो हो वहिनी तू म्हण ते गाणं मी ऐकलं आहे. खूप छान गाणं आहे. आतापर्यंत शांत असलेल्या आत्या मध्येच बोलायला लागल्या. ते गाणं तर छानच आहे पण सुमित्राच्या आवाजात ते गाणं ऐकायला छान वाटतं. सविताताई म्हणाल्या. तसं सगळे आता त्यांना फोर्स करत होते. काकू आज माझा बर्थडे आहे. माझ्यासाठी तरी बोल ना गं ते गाणं. मी तर कधीच ऐकले नाही. तन्वी त्यांच्याजवळ येत तोंड बारीक करत म्हणाली. हो गं बाई म्हणते मी गाणं. तसा प्रवीण खुश झाला. तेजस पण लगेच माईक घेऊन आला. प्रणू तू पण माझ्यासोबत गाणार आहेस? सुमित्रा तेजसच्या हातून माईक घेत म्हणाल्या. येस मम. तू आधी सुरुवात तरी कर. प्रवीण त्यांच्याजवळ येत म्हणाला. त्यांनी एक वेळ श्रीधररावांकडे पाहिलं आणि गायला सुरुवात केली.
आनंद या जीवनाचा सुगंध परी दरवळावा, आनंद या जीवनाचा सुगंध परी दरवळावा, पाव्यातला सूर जैसा ओठातनी ओघळावा. झिजूनी स्वतः चंदनाने दुसऱ्यास मधुगंध द्यावा. हे जाणता जीवनाचा प्रारंभ हा ओळखावा.
आनंद या जीवनाचा सुगंध परी दरळावा. संसार वेलीवरीही सुखदुःख फुलुनी फुलवावे. संदेश हा जीवनाचा दुखी मनी हरसवावा. आनंद या जीवनाचा परी दरवळावा. जीवन जगता हसुनी सुखदुःख प्रतिसाद द्यावा. हसता हसता परंतु गतकाळही आठवावा. आनंद या जीवनाचा सुगंध परी दळवावा. आनंद या जीवनाचा सुगंध परी दरवावा. प्रवीण आणि सुमित्रांनी दोघांनी मिळून परत सुरात गाणं गायले. शेवटची लाईन मात्र सगळ्यांनी मिळून गायली. सगळा कार्यक्रम छान पार पडला आणि शेवटी सुमित्रा या गात गीताने त्यांची सांगता झाली. थोड्या वेळाने योगिताचे आई-बाबा, ध्रुवा आणि नील सगळ्यांचा निरोप घेऊन जायला निघाले. तनू, मला तुझ्याशी बोलायचं, प्लीज भेटशील का? नील जाता जाता हळूच तन्वीच्या जवळ जात म्हणाला. ओके, मी तुला रूममध्ये गेल्यानंतर मेसेज करते, तन्वी घरच्यांची नजर चुकवत म्हणाली. पण प्रवीण थोडं बाजूला उभं राहून त्या दोघांचं निरीक्षण करत होता. योगिताने आईबाबांना निरोप दिला. आता जाता जाता दादासाहेब योगिताला नीलविषयी माहिती विचारत होते. योगिताला जितकं त्याच्याबद्दल माहिती होतं तेवढं तिने सांगितले. त्यानंतर दादासाहेब कसला तरी विचार करत रूममध्ये निघून गेले. सुमित्रा आणि श्रीधरराव पण त्यांच्या रूमच्या दिशेने जायला निघाले. प्रवीण, आता आई बाबा बघ त्यांचे रूम पाहून कसे सरप्राईज होतील, योगिता प्रवीणकडे पाहत उत्सुकतेने म्हणाली. तू चल इथून पटकन, तो योगिताला रूममध्ये घेऊन येत म्हणाला. त्यानंतर ती आत चेंज करायला गेली. इकडे श्रीधरराव आणि सुमित्रा त्यांची फुलांनी सजवलेली रूम पाहून शॉक झाले. अहो काय हे, कोणी केलं हे? सुमित्रा चकित होऊन म्हणाल्या. दिवसभर घरी तूच होतीस आणि मला विचार हे कोणी केले म्हणून? श्रीधरराव बारीक डोळे करून त्यांच्याकडे पाहत म्हणाले. हे नक्की मुलांचे उद्योग असणार, श्रीधरराव आतून दरवाजा बंद करत म्हणाले. काय बाई हे पोरं पण आहेत, सुमित्रा लाजत म्हणाल्या. वा, काय भारी लाजलीस आज. तुला मगाशी पाहिलं तेव्हा क्षणभर मला लग्नानंतरच्या नव्या नवरीच्या रूपातली तू आठवलीस. आणि आता तर. अहो बस बस तुम्ही पण ना. त्या पुन्हा लाजल्या तसं श्रीधररावांनी त्यांना जवळ घेतलं. इकडे योगिता प्रवीणला गोळी घे म्हणून त्याच्या पाठी लागली होती. प्रवीण अरे डॉक्टरांनी ही गोळी चुकवू नका म्हणून सांगितले लक्षात आहे ना? योगिता त्याला समजावत म्हणाली. ही तर मला रोज औषधं देऊन झोपायच्या मागं लागली असते. तो तिच्याकडे डोळे बारीक करून पाहत मनात म्हणाला. काय झाले असे का पाहतोस? ती चमकून म्हणाली. तो काही नाही म्हणून मान डोलवत आत चेंज करायला गेला. हा एवढा छान गातो मला तर ठाऊक नव्हतं. मगाशी त्याने आईसोबत गायलेलं गाणं आठवून योगिता पाठमोऱ्या त्याच्याकडे पाहून मनात विचार करत होती. थोड्या वेळाने तो चेंज करून बाहेर आला. प्रवीण तू छान गातोस. योगिता त्याला बाहेर आलेलं पाहून म्हणाली. ते असंच आईला साथ द्यायची होती म्हणून गायलो. मला ते गाणं खूप आवडतं. आता माझ्यासाठी एकदा गा ना. योगिता म्हणाली. काय खरंच? तो तिच्या डोळ्यात पाहत म्हणाला. हम्म. ती नजर चोरत म्हणाली. मी गातो पण त्या बदल्यात मला काय मिळेल? तो तिच्याकडे पाहून मिश्कीलपणे हसून भुवया उंचवत म्हणाला. तुला ना मी काही मागितले की त्या बदल्यात माझ्याकडून काहीतरी हवंच असतं. राहू दे. ती डोळे मोठे करून म्हणाली. बरं ऐकतो. नको देऊस काही. तो नाराजीच्या सुरात. नको प्रवीण कारण गाणाऱ्याचा मूड पण ठीक असायला हवा ना. ती त्याला थांबवत म्हणाली. बरं ही गोळी घे. ती पाण्याचा ग्लास आणि गोळी घेत म्हणाली. योगी प्लीज. तो तिच्या कमरेला पाठीमागून विखळा घालत म्हणाला तसा तिचा श्वास अडकला. प्रवीण अरे पाणी सांडेल खाली. माझ्या हातात पाण्याचा ग्लास आहे. ती गोंधळून जाऊन म्हणाली स्वतःला सावरत. त्याने पटकन तिच्या हातातून ग्लास घेऊन बाजूला ठेवला. योगी मी आता ठीक झालो आहे ना? तो तिच्या खांद्यावर हनुवटी टेकून तिच्या कमरेला हात घालून तिच्याजवळ येत म्हणाला. प्रवीण अरे पण ते ते डॉक्टर म्हणाले वीकनेस. ती अडखळत त्याला समजवण्याचा प्रयत्न करत होती. पण आता तो काही ऐकून घ्यायच्या मनस्थितीत नाही हे त्याच्या नजरेतून तिला समजलं होतं. योगी I love you. तो तिच्या मानेवर गळ्यावर आवेगाने किस करत म्हणाला. प्रवीण अरे तू तू तुला समजत कसं नाही? ती पटकन उठून त्याच्यापासून दूर होत म्हणाली. योगी प्लीज तू ते डॉक्टरचं बोलणं विसर ना. त्याने तिच्या हाताला पकडून तिला स्वतःकडे खेचले. ती स्वतःला रोखण्याचा वायफळ प्रयत्न करत होती पण मात्र त्याला विरोध करणं तिच्याने शक्य नव्हतं. त्याच्या प्रेमळ स्पर्शाने तिचा विरोध विरघळून पडला. ती त्याच्या मिठीत विरघळून त्याच्यासोबत झाली. आणि येणाऱ्या पुढील भागामध्ये काय होईल नक्की देखा आणि कमेंटमध्ये जरूर कळवा.